श्री स्वामी समर्थ. देवपूजा करताना जर असे घडले तर समजा साक्षात देव तुमच्या बरोबर आहे. देवपूजा करताना जर आपल्या बाबतीत असे घडले तर तुम्ही समजून जा की साक्षात देव तुमच्या बरोबर आहे. तुम्ही करत असलेली पूजा त्या देवाने मान्य केलेली आहे. मित्रांनो, आपण देवपूजा करत असताना काहीतरी अशा गोष्टी घडतात की त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. मित्रांनो, आपण ज्या भक्तीने देवाची पूजा करत असतो त्या भक्तीपोटी देव आपल्यावर प्रसन्न असतात. असे हे प्रसन्न झालेले देवता आपणाला देवपूजेच्या वेळी किंवा इतर वेळी काही असे विशेष संकेत देत असतात, त्यामुळे ते आपणावर प्रसन्न झाले आहेत हे त्यांना दाखवून द्यायचे असते. पण मित्रांनो, काही वेळेला पूजेच्या घाईगडबडीत आपली या गोष्टीकडे देवाने देत असलेल्या संकेताकडे लक्ष जात नाही. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया असे कोणते संकेत आहेत त्यामुळे देव आपणावर प्रसन्न झाला आहे आणि तो आपल्यासोबत आहे याची जाणीव करून देत आहे. मित्रांनो, पहिला संकेत म्हणजे तुम्ही देवपूजा झाल्यानंतर जेव्हा घरात किंवा तुमच्या ऑफिसमध्ये जिथे तुम्ही देवपूजा केली आहे त्या ठिकाणी अगरबत्ती किंवा धूप हे लावता. हे लावल्यानंतर ज्यावेळी याचा धूर अचानक आपल्या संपूर्ण घरात घरभर पसरेल आणि आपल्याला प्रसन्न वाटायला लागेल तेव्हा समजावं की देवाने आपण केलेली पूजा मान्य केलेली आहे आणि तो आता साक्षात आपल्या बरोबर आहे. दुसरा संकेत मित्रांनो, दुसऱ्या संकेताच्या बाबतीत पाहायचं म्हटलं तर जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी काही वेळाने किंवा पूजा करत असताना एखादा भिकारी किंवा लहान मूल आपल्या दारात किंवा घरात येणे हाही एक संकेतच आहे. अशा वेळी त्या आलेल्या भिकारीला किंवा लहान मुलाला आपणाला त्यावेळी जे खायला देणे शक्य आहे ते द्यावे, कारण त्याच्या रूपात आपला देवच स्वतः आपणाकडे आलेला असतो. तिसरा संकेत मित्रांनो, जेव्हा आपण देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवाऱ्यावर जो दिवा लावतो तो काही वेळा अचानक मोठा प्रकाशमान होतो, तेव्हाही आपण जाणून घ्यावे की देव आपल्या सोबत आहे. आणि यावेळी आपल्या देवाऱ्यावरील देवाकडे हात जोडून आपल्या अडचणी असतील, समस्या असतील, जे काही मागणे असेल ते सांगून मागून घ्यावे. निश्चितच आपल्या अडचणी तत्काळ दूर होतात. चौथा संकेत मित्रांनो, काही वेळेला आपण देवपूजा झाल्यानंतर जी अगरबत्ती किंवा धूप लावतो त्यामुळे घरामध्ये आपणाला ओम किंवा कुठल्या तरी देवाची मूर्तीचा आकार दिसतो, तेव्हाही समजून जावे की साक्षात देव आपल्यासोबत आहे. पाचवा संकेत, जेव्हा आपण देवपूजा करत असतो त्यावेळी अचानक कोणीतरी पाहुणे येणे किंवा कोणीतरी मित्र येणे यालाही विशेष संकेत मानला जातो. असे झाल्यास अशावेळी लक्षात ठेवावे की जणू त्याच्या रूपामध्ये देवच आपणाकडे भेटीसाठी आले आहेत.
कुठलेही पाहुण्याचा किंवा मित्राचा अपमान होईल असे कोणतेही कृत्य अशावेळी करू नये. सहावा संकेत. मित्रांनो, जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा जी फुले आपण अर्पण करतो त्यातील एखादे फूल हे अचानकपणे खाली पडते, तर अशावेळी हाही एक संकेतच समजावा आणि आपल्याबरोबर आपला देव प्रसन्न होऊन आपणाला आशीर्वाद देत असल्याचे जाणून घ्यावे. मित्रांनो, जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी आपण केलेली पूजा देवाला मान्य झालेली आहे आणि आपला भगवान, आपला देव आपल्यासोबत आहे. यावेळी नमस्कार करून आपल्या ज्या अडचणी असतील, भविष्यातील काही मागणे असेल तर ते मनोभावेपूर्वक आपल्या देवापाशी मांडावे, मनपूर्वक नमस्कार करावा. आपणाला या संकेताचे लाभ लवकरच दिसून येतील. श्री स्वामी समर्थ.